बघा, आई व मुलगी यांच्या आजच्या वयांची बेरीज 60 वर्ष. 15 वर्षानंतर आईचं वय त्यावेळच्या मुलीच्या वयाच्या दुप्पट होईल. तर आई व मुलीचं आजचं वय किती? प्रश्न अगदी समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. पर्याय दर्शवले नाहीत. लेकरांनो, पर्यायासह प्रश्नाची विचारणा करा हा आदेश नाही, विनंती करतो. लक्ष द्या. काही प्रश्न असे असतात जे बाय ऑप्शन सोडल्या विना गती नसते, म्हणून एखाद्या वेळेस प्रश्नात दर्शवलेले ऑप्शन पर्याय आपल्याला उत्तरापर्यंत जाण्याची चाहूल, दिशा, वाट, अहोभाग्य सुद्धा एखाद्या वेळेस प्रदान करत असतात. लक्ष द्या, इथं मांडतो आई आणि इथं मुलगी. इथं काय मांडायचं सर? इथं लेकरांनो समीकरण स्वरूप त्यांच्या वयाचं काय हो, गुणोत्तर, ह्या काही गोष्टी टिपून घ्या आणि अनुकरण करा. आवडलेल्या गोष्टीचं नक्की अनुकरण केलं पाहिजे, ज्या गोष्टी आमच्या जीवनाला थोरवी प्रदान करून देतात. प्रॅक्टिस करा. गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला जास्त महत्व असते. लक्ष द्या मित्रांनो, लक्ष द्या. आता गणित म्हणते काय? आई व मुलगी यांच्या आजच्या वयाची बेरीज 60 वर्ष आहे, असू द्या. 15 वर्षानंतर आईचं वय त्यावेळच्या मुलीच्या वयाच्या दुप्पट होईल. कधी? 15 वर्षानंतर आईचं वय मुलीच्या त्यावेळच्या वयाच्या दुप्पट होईल. कधी? 15 वर्षानंतर. इथं मनाशी प्रश्न असा करा की 15 वर्षानंतरची त्यांच्या वयाची गुणोत्तर म्हणा, समीकरण म्हणा काय? इथं शब्द मांडा 15 वर्षानंतरची, 15 वर्षानंतरची, ओके, पण काय समीकरण स्वरूप त्यांच्या वयाची गुणोत्तर. लक्ष द्या.
सारणी कशी वाचायची हे तुम्ही अभ्यासलं. हे काय तर हे समीकरण स्वरूप त्यांच्या वयाचं गुणोत्तर कधीच? 15 वर्षानंतरच. 15 वर्षानंतर आईचं वय त्यावेळच्या मुलीच्या वयाच्या दुप्पट, म्हणून मुलीचं त्यावेळचं वय यक्स समजू, यक्सची दुप्पट 2 यक्स, म्हणजे 15 वर्षानंतरची त्यांच्या वयाची ही समीकरणं आम्हाला प्राप्त झाली. आता मनाशी प्रश्न असा की आजची त्यांच्या वयाची गुणोत्तर काय हो सर? ही गोष्ट 15 वर्षा नंतरची आहे, मग आजची त्यांच्या वयाची गुणोत्तर शोधायची कशी? तर या समीकरणामधून 15 वजा करा आणि या सुद्धा समीकरणातून 15 वजा करा, आजची त्यांच्या वयाची समीकरणं प्राप्त होतात. आईचं 2x वजा 15, मुलीचं x वजा 15. आता गणित काय म्हणते? आजच्या त्यांच्या वयाची बेरीज 60 वर्ष, म्हणून हे दोन समीकरण त्यांची आजच्या वयाची उचला, इथं मांडा. 2x वजा 15 अधिक x वजा 15 आणि आजची त्यांच्या वयाची बेरीज 60 वर्ष आहे असं गणित म्हणते आम्हाला. म्हणून आजच्या त्यांच्या वयाच्या समीकरणाची सुद्धा बेरीज दाखवा. लेकरांनो, 2x आणि x यांची बेरीज होते 3x. वाटल्यास एक पायरी वाढवतो, हे सारखे असलेले सहचल पद जवळजवळ आणा. 2x अधिक x वजा 15 वजा 15 समोर 60 हे वर्ष आहे. ही बेरीज 3x झाली सर. वजा 15 वजा 15 दोन्ही संख्या वजा असताना करायची असते बेरीज, मात्र चिन्ह द्यायचं असते वजाचं. हे काही सिद्धांत पाठ करा. 15 15 30, समोर 60. आता 3x एकटे एकटे करू, 60 कडे जाताना हे 30 वजा असलेले आता अधिक स्वरूपात मांडावे लागतात सर. 3x बराबर ही बेरीज 90 आणि x बराबर 90 कडे जाताना 3 भागीला स्वरूपात का मांडायचे? ह्या गोष्टी पक्क्या पाठ करा. एखाद्या पदासोबत संख्या गुणिला असेल तर ती परस्पर विरुद्ध बाजूने जाताना भागीला स्वरूपात मांडावीच लागते. हे सोडवता सोडवता प्रॅक्टिस करता करता परफेक्ट होतात काही गोष्टी, म्हणून म्हणतात प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट. सरावाने शीघ्रता प्राप्त झाल्याशिवाय राहतच नाही. लक्ष द्या. अशक्य ते शक्य करिता सायास असं तुकाराम महाराज म्हणतात. सायास म्हणजे सराव, अभ्यास. मग हा भाग गेला सर 30 न, यक्सची किंमत 30 आली. प्रश्न, आई व मुलीचं आजचं वय. बघा, हे आजच्या वयाचे समीकरण आहे 2x वजा 15.
2x वजा 15 हे आजचं आईच्या वयाचं समीकरण. या समीकरणात मिळाल्या एक्सची किंमत मांडा. 2 गुणिला 30 वजा 15, प्रथम पदावलीमध्ये गुणाकार म्हणजे 30 दोन्ही 60 वजा 15 ही वजाबाकी म्हणजे आईच्या आजचं वय 45 वर्ष. मुलीचं आजचं वय काय? मुलीच्या वयाचं समीकरण इथं दाखवा. एक्स वजा 15 हे मुलीचं वय आहे समीकरण स्वरूप. एक्सची व्हॅल्यू 30 आली, 30 वजा 15 वजाबाकी 15 वर्ष हे आहे मुलीचं आजचं वय. दोघींच्या वयाची बेरीज 60 वर्ष येते का? 45 आणि 15 60. ओके. आई व मुलीचं आजचं वय किती? अनुक्रमे 45 15. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.